मध्ये पुन्हा DJ DJ उगाच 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 घेणं नाही देणं नाही. रघुनंदन महाराज एका कथेला नव्हते आणि मी असंच गाणं म्हणलं आणि म्हणलं, ओ थांबा थांबा, म्हणू नका म्हणू नका म्हणू नका म्हणले. त्यानं दुसरं गाणं उचललं, कलुळाचं पाणी कशाला ढवळीलं आणि माझ्याकडे हात करायला नागाच्या बिळाला. काय असेल बरोबर आहे की नाही? नवीनच गाणं, नवीनच, त्याला आकार नाही उकार नाही, पण जुन्या काळातल्या कविता चांगल्या होत्या, जुन्या काळातले गाणे चांगले होते, आनंद वाटायचा, बरोबर आहे की नाही? अहो दारात वासुदेव जरी आला तरी वासुदेव सुद्धा सुंदर गाणं म्हणायचा, म्हणायचा का नाही महाराज? त्याचा आनंद वाटायचा. आता तसं राहिलं नाही, आता तसा काळ राहिला नाही, जमाना बदलून गेलाय. मला पुढे जायचंय. आपला मुद्दा एवढाच आहे, आपला विषय एवढाच आहे की काळाच्या ओघामध्ये अनेक बदल झाला. आणि मग महाराज आता ऐका, त्या ठिकाणी शिवजीचा व्यवस्थितपणे लग्न विवाह प्रसंग पूर्ण होऊन आता मैना माता.